2023ला 11.46 कोटीसाठी मान्यता मिळाली होती. कार्यारंभ आदेश हा ऑक्टोबर 2023ला देण्यात आला होता, परंतु सदर काम हे रेल्वे आणि PWD या दोघांच्या संयुक्त विद्यमाने होणार होतं. त्यामुळे याला थोडासा उशीर झाला, रेल्वेकडूनही थोडा उशीर झाला.
हा जो प्रश्न होता हा प्रश्न फक्त एखाद्या शिवाजीनगर पुरता मर्यादित नव्हता, तर बीड बायपासला जाणाऱ्या जवळपास 1 लाख लोक या मार्गाचा वापर करत होते. बीड बायपासला असणारं कमल नयन हॉस्पिटल असेल किंवा MIT college असेल किंवा बीड बायपास असणारे मंगल कार्यालय असतील, या सगळीकडं जाणारे लोक ह्याच रस्त्याने जात होते. अतिशय ट्रॅफिक जाम या रस्त्यावर होत होती आणि किमान एक एक दीड दीड तास लोक त्या ठिकाणी उभे राहायचे. आज हा भुयारी मार्ग झाल्यामुळे या सर्व नागरिकांना दिलासा मिळालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं हे काम होत असताना जे PWDचे अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, त्यांनी अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. काही काम पेंडिंग आहे, निश्चितच ते येणाऱ्या 2 ते 3 महिन्याच्या कालावधीत पूर्ण केलं जाईल.
भुयार मार्ग व्हावा ही सगळ्यांची इच्छा होती. राजू भाऊ, मला सुद्धा कल्पना आहे, कारण या रस्त्यानं मी सुद्धा नेहमी जातो येतो. मला सुद्धा कल्पना आहे की किती अडचण या भागात नागरिकाला येत होती. आणि या भागात फक्त देवळाई, सातारा, शिवाजीनगरच नाही तर बाहेर पडणारे सर्वांनाच याचा त्रास होता. आणि एक चांगलं काम आपल्या या भुयार मार्गात झालं. लवकरात लवकर एक चांगला भुयारी मार्ग करण्याचा खात्याने प्रयत्न केला. राहिलेलं कामसुद्धा थोडं लवकरात लवकर पूर्ण होईल. म्हणून मला सांगायचं की आज एक चांगला योग या भागासाठी या भुयार मार्गामुळं आलेला आहे.
कोर्टाने दिलेल्या निर्णयानुसार सर्वांचा शेअर या ठिकाणी टाकला गेला आणि जेव्हा काम सुरू झालं त्या टायमाला निश्चितच इथच्या व्यापाऱ्यांना थोडा त्रास झाला, हे नाकारता येणार नाही. व्यापाऱ्याचा मी समजू शकतो, परंतु सर्वसामान्य माणूस ज्याला आपण म्हणतो की रोजची सवय जी लागली होती, भले या क्रॉसिंगवर एक तास का थांबवला जातो असायला म्हणजे थांबत होते, परंतु त्यांचा तो रुटीन रस्ता होता आणि अचानक बंद झाल्यामुळं हा सगळा लोड संग्राम नगरच्या उड्डाणपुलावर गेला होता.
मधल्या काळामध्ये थोडा पाऊस आला, पावसामुळे काम थांबलं, काही ठेकेदाराच्या अडचणीमुळे काम थांबलं आणि प्रत्येकाला वाटायला लागलं की हे काम आता काही लवकर होणार नाही. जसं पाणी प्रश्न लांबत चाललं तसं हे पुलाचं कामही काही लांबत जाईल असं सगळ्यांच्या मनात शंका होती. परंतु मी सुद्धा एकदा येऊन गेलो, पाहिलं, ठेकेदाराला बोललो. आमचं बोलणं हे आमच्या भाषेत असतं, शासकीय भाषेत नसतं, म्हणून थोडा कामाला गती पण आली आणि आज ते काम पूर्णत्वाला आलेलं आहे. एक चांगलं काम करत असताना काही लोकांना थोडंसं वाटतं की हे लवकर झालं पाहिजे, ही आमची सुद्धा इच्छा असते. एवढा मोठा बीड बायपास झाला, त्या बीड बायपासचं आपण उद्घाटन सुद्धा केलं नाही, चालू करून टाकलं. हाही रस्ता मी राजूला सांगितलं की ह्या रस्त्याचं आपल्याला लोकार्पण यासाठी करायचं की लोकांना सुद्धा जाणीव झाली पाहिजे की आपण खरं या रस्त्यासाठी किती यातना भोगलेल्या आहेत आणि आता ही आपली जबाबदारी आहे की हा जो चालला जो रस्ता झालाय त्याला सांभाळणं सुद्धा आपली जबाबदारी आहे, नाही तर इथं सुद्धा 100च्या स्पीड जायला लोक कमी करणार नाही. ही सगळी जबाबदारी आपण सर्वांनी सामूहिक घेतली पाहिजे. राजूभाऊ, चिंता करू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्ही खैरे, आज काहीतरी गडबड आहे, नंदूकडे पाहून मला खैरे आठवले. आता मी इतकं मोठा पालकमंत्री ते बसलेले तरी पालकमंत्री संदीपान भुमरे म्हणायला लागले, पण भुमरे साहेब एक चांगलं झालं.
हे केली ही सोय चांगली झाली आहे, पण हे अर्धवट झाल्यासारखं वाटतं आहे. हे जर जर अजून रुंद असता तर वाहनाची इथं अडचण झाली नसती. एका वेळेस एक वाहन आणि एक मोटरसायकल झालं, एकमेकाला ओव्हरटेक करायचं म्हणलं तरी इथं जागा राहिलेली नाही. आणि भविष्यात पाणी साचेल का नाही हेही काही कळत नाही. त्याच्यामुळे हा रोड अजून मोठा व्हायला पाहिजे होता. खानोरी, मधुकर खानोरी.